नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय 11.03.2024 रोजी कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आले हे 5 महत्वपुर्ण निर्णय. कर्मचाऱ्यांकरिता घेण्यात आले हे 5 महत्वपुर्ण निर्णय हे बातमीचे टायटल असून कोणते निर्णय घेण्यात आले त्याबाबत स्पष्टीकरण करणार आहोत. लाईव्ह मराठी पेपर संगीता पवार प्रतिनिधीकडून Cabinet meeting dated 11.03.2024 च्या संदर्भामध्ये 5 निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. दिनांक 11 मार्च 2024 रोजी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांकरता 5 महत्वपुर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. हे सविस्तर मंत्रिमंडळ निर्णय पुढील प्रमाणे पाहूया. कर्मचाऱ्यांना अशाश्वत प्रगती योजनेचा लाभ हा महत्वपूर्ण कर्मचाऱ्यांसाठी घेतलेला एक निर्णय असून राज्यातील खाजगी मान्यता प्राप्त असणाऱ्या शाळांमधील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अशाश्वत प्रगती योजना लागू करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. याकरता आवश्यक निधी म्हणून 53 कोटी 86 लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना लागू करण्यात येते. त्याच धर्तीवर खाजगी शाळांमधील शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना देखील 2 लाभाच्या सदर योजना दिनांक 1/1/2024 पासून लागू करण्यात येणार आहे. दुसरा निर्णय घेण्यात आला आहे. जीएसटी या विभागामध्ये जीएसटी मध्ये नव्याने 522 पदांना मान्यता दिली आहे. त्यामध्ये वस्तू व सेवा कर राज्य विभागामध्ये नव्याने 522 पदांना मान्यता देण्याचा मोठा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. यामध्ये अप्पर आयुक्त कर आयुक्त 9 पदे, राज्य कर सह आयुक्त 30 पदे, राज्य कर उपायुक्त 36 पद, सहाय्यक राज्य कर आयुक्त 143 पद, राज्य कर अधिकारी 275 पदे, राज्य कर निरीक्षक 27 पदे, सहाय्यक कर अधिकारी 2 पदे, लघु लेखक गट अ अशा एकूण 522 पदांना मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा तिसरा निर्णय घेण्यात आलेला आहे. पदवीधारकांना 3 आगाऊ वेतन वाढीचा लाभ. या संदर्भामध्ये राज्यातील औद्योगिक व कामगार न्यायालय त्याचबरोबर श्रमिक भरपाई आयुक्त मधील LLM पदवीधारक कर्मचाऱ्यांना न्यायिक अधिकारी या 3 न्यायिक अधिकारी यांना 3 आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्याचा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला. सदरचा लाभ हा न्यायिक अधिकाऱ्यांना पदवी धारण केलेल्या दिनांकापासून प्राप्त करण्यात येणार आहे. याकरता 49 लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता दिली आहे. त्यानंतर चौथा निर्णय अत्यंत महत्त्वाचा घेण्यात आला आहे. राज्य उत्पादक शुल्क विभागासह आयुक्त पद याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. राज्य उत्पादक शुल्क विभागामध्ये सह आयुक्त पदे मंजुरीस मान्यता देण्यात आली आहे. यामुळे राज्य उत्पादक शुल्क विभागामध्ये संचालक हे पद रद्द करून वरिष्ठ दर्जाचे सह आयुक्त हे पद निर्माण केले असून यामध्ये जवळजवळ हे वरिष्ठ दर्जाचे पद आयुक्त पद आहे. येथे संचालक हे पद रद्द करून हे नव्यानं निर्माण केलं असून या पदाची वेतन श्रेणी ही 78,800 पासून 20,09,200 रुपये हे वेतन श्रेणी देणार असून हे नव्याने पद निर्माण करण्यात आले आहे. या अगोदर हे पद अस्तित्वात नव्हते. संचालक पद हे अस्तित्वात होते, ते कमी करून सह आयुक्त दर्जाचे पद दिले. अनुदानित आश्रमशाळेची श्रेणी वाढ. राज्यातील आदिवासी विकास विभागातील 61 अनुदानित आश्रमशाळेची श्रेणी वाढ करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. यामुळे अतिरिक्त शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या पदस्थापना मिळणार आहे. यामध्ये पुढील वर्षापासून 8वी पासून 9वी आणि 2026-27 पासून 10वी च्या वर्ग अशा एकूण 17 अनुदानित शाळा आहेत, तर 44 अनुदानित माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, कला व विज्ञान वर्ग करण्यास मान्यता देण्यात येणार आहे. अशा प्रकारचे हे 5 महत्वपुर्ण निर्णय हे महाराष्ट्र मंत्रिमंडळाने कर्मचाऱ्यांसाठी घेतले आहेत. त्या संदर्भामध्ये आपण या बातमीचे स्पष्टीकरण करत आहोत, केलेले आहेत. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.